टोटल 3 लाख रुपयाचा फायदा. जर तुमच्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी जर तुम्ही गुंतवणुकीचा पर्याय शोधता आहात, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. एका उदाहरणासहित समजूयात. एकीचं नाव आहे रिया, दुसरीचं नाव आहे सिया. रियाच्या पालकांनी तिच्यासाठी सुकन्या समृद्धी योजनामध्ये 1000 रुपये टाकायला सुरुवात केली आणि त्याच वेळी सियाच्या पालकांनी तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी 1000 रुपयाची म्युच्युअल फंडमध्ये SIP सुरू केली. जसे की तुम्हाला माहीत आहे की सुकन्या समृद्धी योजनामध्ये 15 वर्ष पैसे भरल्यानंतर व्याजासहित ते 21 वर्ष तुम्हाला मिळतात. दोन्ही मुलींच्या पालकांनी पुढील 15 वर्ष 1000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट चालू ठेवली आणि 15 वर्षानंतर दोघांचे जमा झाले 1,80,000 रुपये. जसे की तुम्हाला माहीत आहे की सुकन्या समृद्धी योजनामध्ये 8.2% रेट ऑफ इंटरेस्ट मिळतो आणि म्युच्युअल फंडमध्ये लॉंग टर्मसाठी कमीत कमी 12% रेट ऑफ इंटरेस्ट मिळतो. याप्रमाणे 21 वर्षानंतर रियाला मिळाले 5,54,206 रुपये आणि त्याचवेळी सियाला मिळाले 9,95,000 रुपये. अशाप्रमाणे सियाच्या पालकांना मिळाला 3 लाख रुपयाचा फायदा. तर तुम्ही तुमच्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी कोणती गुंतवणूक पद्धत वापरता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.